नमस्कार मित्रांनो, पॅन कार्डचे नवीन अपडेट आलेले आहे 2.0. तर ह्याच्यामध्ये होणार काय आहे, आधार कार्डवरती जो तुमचा Address आहे तोच Address पॅन कार्डवरती येणार आहे. आणि दुसरी गोष्टमध्ये address, mobile number, email ID तुम्ही फ्री ऑफ कॉस्टली पॅन कार्डवरती चेंज करणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे, नवीन PAN कार्ड कसे अपडेट करायचे तेही फ्री. तर ह्याच्या आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला देखील लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन. तर आता आपण आलेलो आहोत मोबाईलच्या स्क्रीनवर. तर तुम्हाला गुगलवरती जाऊन काय टाकायचे आहे, PAN कार्ड Address अपडेट असे टाकायचे आहे. त्याच्यानंतर सर्वात पहिलीच जी लिंक दिसेल त्याच्यावर तुम्ही क्लिक करून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला जर असे लिंक नाही घावले तर डिस्क्रिप्शनमध्ये मी ऑलरेडी ही लिंक दिलेली आहे, तुम्ही ह्या साईडवर येऊन जाचाल. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता स्टार्टिंगला इन्फॉर्मेशन दिलेली आहे, this facility is a free of cost, म्हणजे तुम्ही ही फ्री ऑफ कॉस्ट सगळं करू शकता, कारण नवीन अपडेट आलेल्यामुळं. ह्याच्यामध्ये तुम्हाला गरजेचं काय आहे, PAN कार्ड आणि आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे, कारण त्याच्याशेवटी तुम्हाला करता येणार नाही. असं भरपूर माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही खालच्या साईडला आल्यावर तुम्ही बघू शकता PAN कार्ड नंबर टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे आणि डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे आणि त्या ॲग्री करून सबमिट करायचं. तर मी आता माझी इन्फॉर्मेशन भरतो आहे आणि ॲग्री करतो आहे. तर आता मी पूर्ण माहिती भरून घेतलेली आहे आणि मी ॲग्री करताय. तुम्हाला हे ब्लर दिसत असेल कारण माझी इन्फॉर्मेशन असल्यामुळे मी ब्लर केलेलं आहे. तर इथं ॲग्री करायचे आहे, तुम्ही ॲग्री करून तुम्हाला खालच्या साईडला स्क्रोल करायचे आहे. खालील स्क्रोल केल्या गेल्या तुम्ही बघू शकता इथं रोबोट आहे का नाही, तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. I am not रोबोटवरती क्लिक करायचे आहे. I am not रोबोटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सबमिट ऑप्शन आहे, सबमिट ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. ह्याच्यानंतर काय म्हणतं, वन टाईम पासवर्ड OTP, ही म्हणजे तुमची eKYC होणार आहे Address अपडेटसाठी. कंटिन्यू विथ eKYC करा, हे असं होईल. त्याच्यानंतर तुमचा जो ऑलरेडी ईमेल आणि जो मोबाईल नंबर असणार आहे त्याच्यावरती एक OTP येईल, तो OTP तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. तर आता OTP आलेला मी टाईप करून घेतलेला आहे, तो जरा ब्लर केलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही सबमिट ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्या केल्या तुम्हाला पहिलाच ऑप्शन दिसेल, त्याच्यामध्ये तुमचा पहिला मोबाईल नंबर व ईमेल ID दिसेल. तर त्याच्या खाली काय विचारले, म्हणजे तुम्ही मोबाईल नंबर व ईमेल ID change करण्याची इच्छा आहे का तुमची, म्हणजे बदलायचं आहे का. तुम्ही इथं सिम्पली येस करा, तुम्हाला बदलायचंच असेल तर येस करून खालच्या साईडला यायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे इथे. तर मी इथं मोबाईल नंबर टाकून मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकून सबमिटवरती क्लिक करायचं. तर मी आता माझा मोबाईल नंबर ईमेल ID टाकतो. तर मी माझा मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकलेला आहे, ते ब्लर केलेलं आहे माझी इन्फॉर्मेशन असल्यामुळे. त्याच्यानंतर तुम्ही सबमिट ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही सबमिट केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट ते दुसऱ्या पेजवरती डायरेक्ट होईल. त्याच्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर आणि ईमेल ID enter केला असेल त्याच्यावरती एक एक OTP येईल. फर्स्टमध्ये लिहायचं आहे एंटर मोबाईल नंबर, जो मोबाईलवरती OTP तुमचा आलेला आहे आणि तुम्ही जो ईमेल ID टाकलेला आहे त्याच्यावर एक OTP आलेला आहे, ते तुम्ही फिल करून घ्यायचं आहे.
OTP आणि दोन्ही ईमेल ID व मोबाईल नंबरचे OTP तुम्ही टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर व्हॅलिडेट ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. व्हॅलिडेट केल्या केल्या तुम्ही पुढच्या पेजवर असं येईल, तुम्हाला दिसत आहे request to of address update. तर त्याच्यानंतर तुम्ही Address अपडेटमध्ये बघू शकता लोकेशन तुमचं पहिलं काय असेल ते ह्यातमध्ये इन्फॉर्मेशन येऊन जाईल. ह्यामध्ये तुम्ही काही देखील चेंज करू शकत नाही. त्याच्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे, व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक करा. व्हेरीफाय झाल्या झाल्या काय म्हणतं, जनरेट अँड प्रिंट सेव्ह, म्हणजे आता तुमचं झालेलं आहे जनरेट अँड सेव्ह प्रिंट. तर फॉर्म आपल्याला सबमिट झालेला आहे, ॲप्लिकेशन झालेलं आहे. त्यानंतर आता मी प्रिंटवरती क्लिक केलेलं आहे. बघू शकता thank you for using online address update facility. तर तुम्ही खालच्या साईडला बघू शकता इथं आपले प्रिंट आलेले आहे. तर अशा प्रकारे प्रिंट आहे. तुम्ही ह्याच्यासाठी तुमचं इथं डायरेक्ट स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता, नाहीतर इथून सेव्ह पिन करता येत असेल. तर असे नवीन माहितीशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला देखील लाईक करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओमध्ये अजून काही तुम्हाला इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.